सातपूर अंबड लिंक रोडवरील चिंचोळे शिवारातील म्हाडा स्वामी संकुल येथील महिलांनी पिण्याच्या पाण्यासाठी आज दिनांक 27 जून 2024 रोजी म्हाडा कॉलनी ते सातपूर मनपा विभागीय कार्यालय या ठिकाणी सुमारे 35 ते 40 महिलांनी एकत्र येत आपले घराणे प्रशासनासमोर मांडले आहे. या ठिकाणच्या स्वामी संकुल येथे गेल्या 2 ते 3 वर्षांपासून हे संकुल उभारण्यात आले आहे, परंतु त्या ठिकाणी आजपर्यंत मुबलक पिण्याच्या पाण्याची सोय प्रशासनाकडून करण्यात आलेली नाही. पूर्ण उन्हाळा या रहिवाशांना पिण्याच्या पाण्या वाचून काढावा लागला आहे. स्वामी संकुल येथे नव्याने प्रशासनामार्फत पाईपलाईनचे काम सुरू आहे, परंतु ते संथगतीने चालू असल्यामुळे आज रोजी महिलांनी एकत्र येत हंडा मोर्चा काढत सातपूर मनपा विभागीय कार्यालय गाठले आहे. त्या ठिकाणी पाणी पुरवठा विभागाचे मोमीन शेख यांना महिलांनी भेटून आपल्या मागण्याचे निवेदन सादर केले आहे. या निवेदनावर मोबिन शेख सांगितले, येत्या 2 ते 3 दिवसात पाईपलाईनचे काम पूर्ण होणार असून लवकरच ज्यांचे नळ कनेक्शन असतील त्यांना पिण्याचे पाणी मिळणार आहे. तसेच पाईपलाईन पूर्ण होईपर्यंत दिवसाला 3 ते 4 टँकर पाणी पुरवठा करण्याचे आश्वासन देखील महिलांना त्यांनी दिले आहे. हे आश्वासन महिलांना मिळाल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा स्थगित केला, परंतु 3 दिवसात पिण्याच्या पाण्याची सोय न झाल्यास स्वामी संकुल येथील सर्व परिवारासह जमून सातपूर मनपा विभागीय कार्यालयावर उपोषण करू असा इशारा देखील यावेळी महिलांनी दिला आहे. प्रभाग क्रमांक 26 मध्ये बालाजी पार्क, पाटील पार्क, आशीर्वाद नगर, म्हाडा या परिसरात नागरिकांचे नागरिक समस्यासाठी सामाजिक कार्यात संदीप तामे यांनी देखील वेळोवेळी महानगरपालिकेला निवेदन देऊन नागरिक समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. तसेच नागरिकांना सोबत घेऊन ठिय्या आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. म्हणून पुढील काही दिवसात मनपा प्रशासन या स्वामी संकुल वासियांची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था कशी करते हे देखील बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे.
आता आम्ही 30 ते 40 महिला महानगरपालिकेमध्ये आलो. साहेबांनी आम्हाला 2 दिवसात तुमचा पाण्याचा प्रश्न सुटेल असं आश्वासन दिलेलं आहे. आमच्याकडे जी महानगरपालिकेची पाईपलाईनची व्यवस्था चालू आहे, जी बंद पडलेली होती किंवा संथगतीने ज्याचं काम चालू होतं, ते आता ते तात्काळ कंप्लीट करण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. सोमवारपर्यंत जर त्यांनी आम्हाला ते आश्वासन पूर्ण केलं नाही, आम्ही त्यांचा आदर ठेवतोय. त्यांनी आम्हाला 2 दिवस दिले, आम्ही त्यांना 3 दिवस दिले. सोमवारपर्यंत आम्हाला जर त्यांनी पूर्ण पाईपलाईन करून दिली नाही पाण्याचा प्रश्न त्यांनी जर आमचा सोडवला नाही तर आम्ही पूर्ण कुटुंबानिशी मंगळवारी पुन्हा एकदा उपोषणाला बसण्याला तयार आहोत. त्यांनी आम्हाला पाण्याचे टँकर सकाळी 3 आणि संध्याकाळी 3 देण्याचे आश्वासन दिलेलं आहे. बघू आता ते किती पूर्ण करतात ते.
समजा तसं झालं नाही तर पुढचं आपलं पाऊल कसं असणार?
आम्ही पुन्हा एकदा महानगरपालिकेत ठिय्या आंदोलन करू.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.